संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील गोल रिंगण सोहळा बाजीराव वीर या ठिकाणी पार पडतो आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील हा शेवटचा गोल रिंगण सोहळा बाजीराव पालखी तळ या ठिकाणी अगदी पाच मिनिटांमध्ये सुरू होतो आहे. या बाजूला तुम्ही बघू शकताय, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती त्या ठिकाणी बाजीराव विहिरीच्या पालखी तळावरती पोहोचलेले आहे. जे पताकाधारी आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अगदी पाच मिनिटांमध्ये हा रिंगण सोहळा सुरू होतो आहे. हा रिंगण सोहळा नयनरम्य असा रिंगण सोहळा पाहण्यासाठी आपण बघताय या बाजीराव वीर पालखी तळावरती त्या ठिकाणी भक्तांचा महापूर त्या ठिकाणी आलेला आहे. अगदी नजर जाईल तिथपर्यंत त्या ठिकाणी लोक जे आहेत ते लोक त्या ठिकाणी बसले आहेत. अगदी दुपारी एक वाजल्यापासून हे सर्व वारकरी त्या ठिकाणी हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी बसलेले आहेत. सुं-